विभाग, महाराष्ट्र शासन, धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ग्रामपंचायत कार्यालय आपलं मंगरुळ इथे आम्ही बसलेलो आहे. तर आमचे ग्रामविकास अधिकारी पोटे साहेब आहेत, आपले जाधव साहेब आहेत, ताना जाधव साहेब आहेत. नमस्कार. तर आजचा आपला विषय आहे जलतारा. आता शासनाच्या नवीन पद्धतीनुसार जलतारा या प्रकल्पाची एक प्रायोगिक तत्वावर चाचपणी चालू आहे किंवा निवड चालू आहे समजा, किंवा त्याचं काम चालू आहे. तर जलतारा आता आपण एक विचार म्हणजे त्याच्याबद्दल जलताराबद्दल थोडी माहिती सांगतो. जलतारा म्हणजे हा शोषखड्डा, एक प्रकारचा शोषखड्डा नसतो का, आता पाच बाय पाच फुटाचा आणि सहा बाय सहा फुटाचा खालचा खोल असा जलताराचा प्रकल्पासाठी निवड करायची. तर जलतारा कुठं घ्यायचा, जलतारा कुठं घ्यायचा, समजा जी जमीन चिबड लागलेली की जमिनीचा उतारा असा खाली येतो आणि तिथं एक एका पॉईंटला खाली पाणी साचते, त्या पाणी साचलेल्या पॉईंटला एक तिथं खड्डा घ्यायचा, पाच बाय पाच फुटाचा, रुंदी लांबीची पाच फूट आणि सहा फूट खोली असा घ्यायचा. त्याच्यामध्ये काय करायचं, ती खड्डा घेतल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये आपले जी मोठे दगड पुन्हा विहिरीचं जे ख खरबड निघालेलं असते ते टाकायचं, म्हणजे ते भरून निघायचं. त्याच्यामध्ये काय करायचं, ती भरून आल्यानंतर जे वरून जे अपधाव येतो, जे पाणी समजा पाऊस पडल्यानंतर पस्तीस टक्के पाणी वाहून जातं आपलं, पस्तीस टक्क्याच्या पुढे पाहून वाहून जातं. जे पाणी वाहून जाणार आहे, जे चिबड रान होते ते ते ऑटोमॅटिक आपल्याला कंट्रोल करायचे. मग ते पाणी जमिनीमध्ये साठलं मुरलं तर जमिनीमध्ये मुरलेल्या पाण्यामध्ये तुमचे चिबडाचं प्रमाण कमी होणार, तुमचं पाणी जमिनीमध्ये जास्त दिवस राहिल्यामुळे पाण्याची पातळी वाढेल, विहिरीची वाढेल, कुंपणनलिकाची वाढेल. ही ह्या प्रायोगिक तत्वावर ह्या कामासाठी आपल्याला जलतराची करायची. आणि एक त्या दिवशी आमच्या कलेक्टर साहेबांच्या मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे एका शेतकऱ्याला एक किंवा एका एकरसाठी एक, जिथं चिबड जमीन आहे तिथं तर घ्यायचंच आहे, त्याप्रमाणे हे करायचे. आणि ह्याच्यामध्ये चार महिन्यामध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये तीन पॉईंट साठ दशलक्ष लिटर पाणी त्या खड्ड्यामध्ये मुरलं जाते आणि जमिनीची ओलावा क्षमता जास्त दिवस टिकून राहते. तीच त्याचा ओलावा जास्त टिकला तर रब्बीच्या पिकाला फायदा होतो, जमीन गार राहते. त्याच्यासाठी जलतराची सध्या काम चालू आहे आणि काम उन्हाळ्यातच होणार, पावसाळ्यात काय होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे कालावधी कमी राहिलेला आहे. जूनच्या आपल्या आधीच आपल्याला करायचे. त्याच्यामध्ये पंधरा मनुष्य डे मनुष्य डेज किंवा एम आर जी एस मधून काम करायचं असल्यामुळे पंधरा मॅन डेजची गरज लागते. कमी कालावधीमध्ये होणार काम आहे. तरी मंगरूळ आणि सर्व धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला विनंती आहे, एम आर जी एस अंतर्गत जलतारा ह्या प्रकल्पासाठी काम चालू झालेलं आहे, तरी आपण आपले प्रस्ताव तत्काळ सादर करावेत. यात तर सादर करण्यासाठी काय कागद लागते, सात बारा आठ मूलभूत त्या नावाचं शेतकऱ्याच्या नावाने जमीन असावी, जॉब कार्ड त्या नावाचं असावं शेतकऱ्याचं, नंतर बँकेचं पासबुक म्हणजे जी नॅशनल बँक असेल चालूच असेल त्याचं बँकेचं असला, ग्रामपंचायतचा ठराव एक लागतो आणि जॉब कार्ड नंतर पुन्हा आधार कार्ड एक लागते. अशा एवढ्या गोष्टी लागतात. बाकीचं एवढे तुम्ही जर प्रस्ताव सादर केले कृषी सहाय्यकाकडे तर ते आपल्या नंतरचे एस्टिमेट वगैरे बनवून घेतील आणि प्रस्ताव सादर करतील. तर मंगरूळमधील सर्व शेतकरी बंधूंना मी ग्रामपंचायत सर्व प्रतिष्ठित नाग नागरिक ग्रामविकास अधिकारी यांच्यातर्फे विनंती आहे की प्रस्ताव लवकरात लवकर एक तारखेपर्यंत सादर करा. एका नंतर ते आपल्या पुढच्या प्रोसेसला दहा पंधरा दिवस जातात किंवा ती वेळ जातो.
कारण जूनमध्ये आपले काम होणार नाही. तर ज्यांना ज्यांना चिबड जमिनीपासून थोडा सुटकारा पाहिजे, पाणी जमिनीत मुरवायचे, जलसंधारणचं थोडं काम आपल्या वैयक्तिक लेवलला करायचे, पाच हजार दोनशे चौतीस रुपये त्याला अनुदान आहे, म्हणजे पाच सव्वा पाच हजार रुपये, म्हणजे असं काही सुद्धा अडचण सुद्धा नाही. तरी सर्वांनी याच्यासाठी कागद द्यावेत. जिल्हा जेवढे लवकर प्रस्ताव सादर केले एक तारखेपर्यंत तर आपण पुढच्या महिन्यामध्ये विषय हे करून टाकू. चला, धन्यवाद.